नमस्कार, मी संतोष पाठारे. आज या व्हिडिओद्वारे महाभारत या धर्मग्रंथामध्ये सांगितलेली कथा ही ऐतिहासिक सत्यकथा आहे की मिथक आहे हे आपण पाहणार आहोत. माझी आपणास विनंती आहे की आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पाहावा. माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये रामायण ही ऐतिहासिक सत्यकथा आहे की मिथक आहे ते आपण पाहिले. आज आपण महाभारतातील कथेची सत्यता तपासून पाहूया. ज्याप्रमाणे रामायण आपल्या हिंदू धर्मातील लोकांना माहीत आहे, त्याचप्रमाणे महाभारतातील कथाही सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे ती कथा परत सांगण्याची आवश्यकता नाही. महाभारतातील कथासुद्धा धार्मिक लोकांना ऐतिहासिक सत्यकथा वाटतात. महाभारतात अनेक कथा आहेत ज्या आजच्या वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुसंगत नाहीत. त्यातील थोडक्याच घटना आपण पाहणार आहोत. पहिली घटना, पांडवांचा जन्म. हस्तिनापूरचा राजा राजा पांडू हे पांडवाचे जैविक पिता नव्हते, कारण त्यांना श्राप होता की ते स्त्रीसंग करणार नाहीत. तसेच त्यांच्या दोन राण्या कुंती आणि माद्री या दोघींना विशिष्ट प्रकारचे वरदान मिळाले होते, ज्यामुळे त्यांना नैसर्गिक गर्भधारणेशिवाय पुत्रप्राप्ती झाली. हे वरदान त्यांना ऋषी दुर्वासांनी दिले होते. ऋषी दुर्वासांनी एक गुप्त मंत्र दिला होता, ज्याद्वारे कोणत्याही देवतेला आर्जव करून इच्छेने त्या दोघी पुत्रप्राप्ती करू शकल्या. अशा प्रकारे कुंतीने आणि माद्रीने नियोग प्रथेचा वापर करून ऋषींच्या आशीर्वादाने मुलांना जन्म दिला. 1. युधिष्ठिर, धर्मराज म्हणजे यमराज आणि कुंती यांचा पुत्र. 2. भीम, वायुदेव म्हणजे वाऱ्याचा देव आणि कुंती यांचा पुत्र. 3. अर्जुन, इंद्र म्हणजे देवताधिपती आणि कुंती यांचा पुत्र. 4. नकुल, अश्विनी कुमार म्हणजेच वैद्यदेव आणि माद्री यांचा पुत्र. 5. सहदेव, अश्विनी कुमार म्हणजेच वैद्यदेव आणि माद्री यांचा पुत्र. 6. कर्ण, सूर्यदेव आणि कुंती यांचा पुत्र. कुंतीने पांडुराजाशी विवाह होण्यापूर्वी सूर्यदेवाशी गर्भधारणेसाठी मंत्रोच्चार केला आणि सूर्यदेवाने तिच्या गर्भात प्रवेश केल्याने कर्णाचा जन्म झाला. आता वैज्ञानिक दृष्टिकोन पाहूया. आजच्या विज्ञानाच्या दृष्टीने अशा प्रकारे मंत्राद्वारे गर्भधारणा शक्य नाही. पारंपरिक जैविक पद्धतीने पांडवांचा जन्म अशक्य आहे, कारण ते पित्याशिवाय जन्मले असल्याचे सांगितले जाते. आधुनिक विज्ञानाच्या मदतीने IVF, CRISPR, cloning आणि जेनेटिक इंजिनिअरिंगद्वारे हे तंत्रज्ञानाच्या सहाय्याने साध्य होऊ शकते, पण नैसर्गिकरित्या हे शक्य नाही. वास्तविक गर्भधारणा ही पुरुषाच्या शुक्राणू आणि स्त्रीच्या अंडाणू यांच्या संयोगाने शक्य असते. मनुष्य शरीरात इतर कोणत्याही प्रकारे सूर्याचे किंवा बाह्य पदार्थांचे यांत्रिक प्रवेश होऊ शकत नाही. त्यामुळे सूर्यप्रकाशाने गर्भधारणेचा थेट संबंध नाही. अशा प्रकारे कर्णाचा जन्मही जैविक दृष्टिकोनातून अशक्य आहे.
त्याचप्रमाणे नैसर्गिक नियमांच्या आधारे कोणी कोणाला जादूने श्राप देऊ शकत नाही. पण जर कोणी त्यावर विश्वास ठेवला आणि त्यानुसार वागू लागला तर त्याचे परिणाम प्रत्यक्ष दिसू शकतात. भौतिकशास्त्र आणि जीवशास्त्राच्या दृष्टीने देव किंवा ऋषींच्या शापांमुळे एखादी व्यक्ती अचानक आंधळी, अपंग किंवा मृत होईल हे वैज्ञानिक दृष्टिकोनातून अशक्य आहे. दुसरी घटना, कौरवांचा जन्म. महाभारतात धृतराष्ट्र आणि गांधारी यांना 100 पुत्र कौरव आणि एक मुलगी दुशाला झाली असे वर्णन आहे. कथेनुसार गांधारी गर्भवती राहिल्यानंतर 2 वर्षे झाली तरी तिला मूल जन्माला आले नाही. शेवटी तिने पोटातून एक मोठा मांसाचा गोळा जन्माला घातला. व्यास मुनींनी तो 100 भागांमध्ये विभागला आणि प्रत्येक भागाला तेलाच्या कुंडांमध्ये वाढवले. त्यातून 100 कौरव जन्मले. वैज्ञानिक दृष्टिकोन. मानवी भ्रूण आईच्या गर्भाशयाच्या बाहेर नैसर्गिकरित्या वाढू शकत नाही. म्हणून तेलाच्या कुंडांमध्ये भ्रूण वाढवणे हे वैज्ञानिकदृष्ट्या अशक्य आहे. हा प्रकार IVF किंवा कृत्रिम गर्भधारणेचा प्रयोग असल्यासारखा वाटतो. आजच्या काळात शास्त्रज्ञ काही प्राण्यांमध्ये कृत्रिम गर्भाशय तयार करण्याचे प्रयोग करत आहेत, पण प्राचीन काळात हे शक्य नव्हते. एका स्त्रीला 100 अपत्ये होणे शक्य नाही, कारण मानवी पुनरुत्पादन मर्यादित आहे. कुंडांमध्ये भ्रूण वाढवणे तसेच कृत्रिम गर्भाशयाचा कोणताही पुरावा नाही. त्यामुळे 100 कौरव जन्माला येणे वैज्ञानिकदृष्ट्या अशक्य आहे. तिसरी घटना, श्रीकृष्णाचा जन्म. कंस हा मथुरेचा राजा आणि देवकीचा भाऊ होता. देवकीचा विवाह वसुदेवाशी झाल्यावर आकाशवाणी झाली की देवकीच्या गर्भातून जन्मलेला आठवा पुत्र कंसाचा वध करेल. हे ऐकताच कंस घाबरला आणि सावधगिरी म्हणून त्याने दोघांना कारागृहात टाकले. त्यानंतर जेव्हा जेव्हा देवकीला मूल होत असे तेव्हा कंस त्याला निर्दयपणे मारत असे. मात्र जेव्हा भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला तेव्हा त्याला एका दिव्य लीलेमुळे गुप्तपणे गोकुळात नेण्यात आले. वैज्ञानिक दृष्टिकोन. आकाशवाणी ही केवळ एक कल्पना किंवा धार्मिक श्रद्धा आहे. तिचे कोणतेही वैज्ञानिक स्पष्टीकरण नाही. भविष्यात घडणाऱ्या घटनांची अचूक माहिती आधीच कोणालाही होणे हे विज्ञानाच्या कसोटीवर खरे ठरत नाही. आजच्या विज्ञानानुसार क्वांटम फिजिक्स आणि संख्याशास्त्र यांच्या मदतीने काही घटना अंशतः अंदाज करता येतात, पण हेही 100% 100% अचूक नसते.
जर कंसाला माहीत होते की देवकीचे आठवे मूल त्याचा वध करणार आहे, तर त्यांनी देवकी व वसुदेव यांना एकाच कारागृहात ठेवले नसते व त्यामुळे देवकीला मूलच झाले नसते. त्याचप्रमाणे श्रीकृष्णाच्या पायांचा यमुना नदीला स्पर्श होऊन पूर ओसरू शकत नाही, कारण ते भौतिकदृष्ट्या असंभव आहे. त्यामुळे कृष्णाच्या पायांचा नदीवरील चमत्कारी प्रभाव वैज्ञानिक दृष्टिकोनातून शक्य नाही. चौथी घटना, कुरुक्षेत्र युद्धातील अस्त्र शस्त्रे. महाभारतातील युद्धात ब्रह्मास्त्र आणि इतर दिव्यास्त्रांचे वर्णन मोठ्या प्रमाणावर विनाश करणारे शस्त्र म्हणून केले आहे. काही अभ्यासक याची तुलना आण्विक बॉम्बशी करतात, कारण या अस्त्रांचा परिणाम संपूर्ण प्रदेश नष्ट करणारा सांगितला जातो. वैज्ञानिक दृष्टिकोन. प्राचीन भारतात अणुशक्तीवर आधारित अस्त्र अस्तित्वात होती असे कोणतेही पुरावे नाहीत. अणुबॉम्ब किंवा तत्सम अस्त्रे बनवण्यासाठी प्रगत तंत्रज्ञान, यंत्रसामुग्री आणि वैज्ञानिक ज्ञान आवश्यक असते, जे त्या काळात उपलब्ध नव्हते. महाभारतात अस्त्रांचे मंत्रोच्चाराने प्रक्षेपण केले जाते, जे वैज्ञानिकदृष्ट्या अशक्य आहे. पाचवी घटना, अभिमन्यूचे चक्रव्यूहात अडकणे. अभिमन्यूने आईच्या गर्भात असताना चक्रव्यूहात प्रवेश करण्याची कला शिकली, पण बाहेर पडण्याचा मार्ग शिकू शकला नाही. त्यामुळे तो युद्धात चक्रव्यूहाच्या आत अडकून पराभूत झाला. वैज्ञानिक दृष्टिकोन. गर्भातील बाळाला ऐकण्याची क्षमता असते, पण ते पूर्णपणे समजून घेऊन अंमलात आणणे शक्य नाही. नवजात बालक शारीरिक आणि बौद्धिक दृष्टिकोनातून आयुष्यभर शिकत जाते. कोणतीही व्यक्ती जन्मतः युद्धतंत्र शिकलेली असू शकत नाही. सहावी घटना, द्रौपदीचे वस्त्रहरण आणि कृष्णाने साडी वाढवणे व अनंत वस्त्र पुरवणे. कौरवांनी द्रौपदीला वस्त्रहरणाच्या वेळी तिची साडी खेचून तिला लज्जित करण्याचा प्रयत्न केला, पण श्रीकृष्णाने अखंड वस्त्र पुरवले, त्यामुळे साडी संपलीच नाही. वैज्ञानिक दृष्टिकोन. कोणत्याही पदार्थाची अनंत निर्मिती करणे भौतिकशास्त्राच्या नियमांनुसार अशक्य आहे. ही घटना श्रीकृष्णाच्या चमत्कारिक शक्तींवर आधारित असल्याने विज्ञानाने याचे समर्थन करता येत नाही. सातवी घटना, भीमाला शक्ती दाखवण्यासाठी हनुमानाने शेपूट न हलवता त्याचा मार्ग अडवला. महाभारतात हनुमान आणि भीम यांची भेट होते. हनुमान आपल्या शेपटीने भीमाचा मार्ग अडवतो आणि भीमाने कितीही प्रयत्न केला तरी तो शेपूट हलवू शकला नाही. वैज्ञानिक दृष्टिकोन. हनुमानाला असीम शक्ती असणे हे वैज्ञानिकदृष्ट्या अशक्य आहे, कारण अमानवी शक्ती अस्तित्वात नाही. आठवी घटना, अश्वत्थाम्याला अमरत्वाचा शाप.
महाभारतात अश्वत्थाम्याला शाप मिळतो की तो अनंत काळपर्यंत जिवंत राहील आणि तो त्रास सहन करतच राहील. आजही असे दावे केले जातात की तो आजही जिवंत आहे आणि फिरत आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन, कोणताही जीव अमर असू शकत नाही. मानवी शरीरातील पेशी सतत वृद्ध होतात, त्यामुळे अनंत काळपर्यंत जगणे अशक्य आहे. नववी घटना, भीष्माचार्यांचे इच्छामरणाचे वरदान. भीष्मांना इच्छामरणाचे वरदान होते, म्हणजेच ते स्वतःच्या इच्छेने मृत्यू स्वीकारू शकत होते. ते महाभारत युद्धानंतर अनेक दिवस बाणांच्या शय्येवर जिवंत राहिले. वैज्ञानिक दृष्टिकोन, कोणत्याही व्यक्तीला इच्छेनुसार मृत्यू नियंत्रणात ठेवता येत नाही. शरीरातील रक्तस्राव, वेदना आणि जखमा हळूहळू व्यक्तीला मृत्यूकडे नेतात. दहावी घटना, संजयला दूरदृष्टी. संजयने धृतराष्ट्राला संपूर्ण युद्धाचे वर्णन करून सांगितले, जणू काही तो प्रत्यक्ष तिथे उपस्थित होता. असे मानले जाते की व्यासमुनींनी संजयला दिव्य दृष्टी दिली होती. वैज्ञानिक दृष्टिकोन, कोणत्याही व्यक्तीला मानसिक किंवा दैवी शक्तीने दूरचे दृश्य पाहता येणे अशक्य आहे. आजही CCTV, radio signal किंवा सॅटेलाइटशिवाय दूरदर्शन शक्य नाही. म्हणून द्रष्टेपणा वैज्ञानिक दृष्टिकोनातून अशक्य आहे. 11वी घटना, कृष्णाचे सुदर्शन चक्र. कृष्णाने त्याच्या सुदर्शन चक्राचा वापर करून शत्रूंवर विजय प्राप्त केला. वैज्ञानिक दृष्टिकोन, सुदर्शन चक्र आणि त्याच्या कार्यप्रणालीचे शास्त्रीय स्पष्टीकरण उपलब्ध नाही. कोणत्याही तंत्रज्ञानाशिवाय सुदर्शन चक्राचे फिरणे शक्य नाही आणि त्यामुळे वैज्ञानिकदृष्ट्या कोणत्याही आधाराविना सुदर्शन चक्राचा वापर करता येणे शक्य नाही. 12वी घटना, गोवर्धन पर्वत उचलणे. श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत एका बोटावर उचलला आणि 7 दिवस तो वर धरून ठेवला. वैज्ञानिक दृष्टिकोन, भौतिकशास्त्राच्या दृष्टीने पर्वत म्हणजे मोठा खडक असतो. त्याचे वजन कोट्यावधी टन असते. मानवी शरीराच्या ताकदीने एवढे वजन उचलणे अशक्य आहे, कारण पृथ्वीवरील कोणताही ज्ञात जीव किंवा यंत्र एवढे वजन समर्थपणे उचलू शकत नाही आणि एका बोटाने एवढ्या पर्वताला उचलणे म्हणजे पूर्णतः भौतिकशास्त्राच्या नियमांना आव्हान देणे होईल. त्यामुळे गोवर्धन पर्वत एका बोटावर उचलणे हे वैज्ञानिकदृष्ट्या अशक्य आहे. 13वी घटना, कालिया मर्दन. श्रीकृष्णाने यमुनेमध्ये राहणाऱ्या कालिया नावाच्या एका विशाल बहुमस्तक म्हणजेच अनेक फणा असलेला आणि विषारी सर्पावर विजय मिळवला. तो नाग नदीतील पाणी विषारी करत होता, त्यामुळे श्रीकृष्णाने त्याच्या फण्यांवर नृत्य केले. वैज्ञानिक दृष्टिकोन, जीवशास्त्रानुसार पृथ्वीवर अशा प्रकारचे कोणतेही बहुमस्तक नाग अस्तित्वात नाहीत. वैज्ञानिकदृष्ट्या कोणताही माणूस कितीही मोठ्या नागाच्या फण्यांवर सहज उभा राहू शकत नाही, कारण सापांची शरीररचना अशा प्रकारच्या भाराला सहन करण्यास योग्य नाही. म्हणूनच श्रीकृष्णाने कालियाच्या फण्यांवर नृत्य केले ही गोष्ट वैज्ञानिकदृष्ट्या अशक्य आहे.
14वी घटना, कृष्णाच्या 16,108 राण्या. हिंदू धर्मग्रंथानुसार श्रीकृष्णाच्या 16,108 राण्या होत्या. त्यातील 8 प्रमुख पत्न्या अष्टभार्या होत्या आणि उर्वरित 16,100 स्त्रिया नरकासुराने कैदेत ठेवलेल्या होत्या. नरकासुराचा वध केल्यानंतर श्रीकृष्णाने त्यांना समाजाने नाकारू नये म्हणून त्यांच्याशी विवाह केला असे मानले जाते. वैज्ञानिक दृष्टिकोन, एका पुरुषाला 16,108 स्त्रियांशी शारीरिक, मानसिक आणि भावनिक नाते ठेवणे जवळजवळ अशक्य आहे. आधुनिक विज्ञानानुसार मानवी शरीराची ताकद, पुनरुत्पादन क्षमता आणि मानसिक स्थैर्य यामुळे एका पुरुषाला इतक्या मोठ्या संख्येने विवाह टिकवणे अवास्तव आहे. इतक्या पत्नींपासून संतती जन्माला येणेही व्यावहारिकदृष्ट्या अशक्य आहे. म्हणून वैज्ञानिकदृष्ट्या श्रीकृष्णाच्या 16,108 राण्या असणे अशक्य आहे. इथपर्यंत आपण घटना आणि वैज्ञानिक दृष्टिकोन पाहिला. परंतु समाजामध्ये असाही समज पसरला आहे की भगवद्गीता ही श्रीकृष्णाने लिहिली आहे. वास्तविक भगवद्गीता श्रीकृष्णाने लिहिलेली नसून ती महाभारताच्या भीष्म पर्वातील एक भाग आहे आणि ती वेदव्यास व्यासमुनी यांनी लिखित केली आहे. वेदव्यास हे महाभारताचे कवी होते आणि त्यांच्याच कलेत महाभारताचे संकलन व नोंदणी करण्यात आले. वेदव्यासने महाभारताची रचना केली आणि त्यामध्ये श्रीकृष्णाचा अर्जुनाला दिलेला उपदेश असलेल्या भगवद्गीतेचा समावेश केला. भगवद्गीतेतील उपदेश हे जीवन समृद्ध करणारे तत्त्वज्ञान आहे. निष्काम कर्म, स्थितप्रज्ञता, समत्वबुद्धी, भक्ती आणि सत्यता ही तत्त्वे पाळली तर जीवनात शांती, समाधान आणि यश प्राप्त करता येते. वास्तविक महाभारतातील सर्व घटना आणि वैज्ञानिक दृष्टिकोन पाहता जर आपण विवेकी असाल तर आपल्या लक्षात आले असेलच की या सर्व घटना कपोलकल्पित आहेत आणि जिथे श्रीकृष्णाचे अस्तित्वच वादातीत असताना त्याने भगवद्गीता लिहिली असा समाजामध्ये पसरलेला समज चुकीचा आहे. परंतु हा समज जाणीवपूर्वक पसरवला गेला, कारण महाभारतामध्येही जातीभेद लिहिण्यात आलेला आहे आणि रामायणाप्रमाणेच ज्याप्रमाणे रामाला दैवी रूप दिले त्याप्रमाणे श्रीकृष्णाला दैवी रूप देऊन श्रीकृष्णाचे नाव वापरून आपली श्रेष्ठता समाजामध्ये बिंबवण्यासाठी अशा प्रकारे महाभारत हा ग्रंथ लिहिण्यात आला आहे. व आजही काही लोक महाभारतातील घटनांचे पुरावे दाखवून महाभारत ही वास्तविक सत्यकथा आहे असे सांगत आहेत, तर काही लोक प्रतिकात्मक दृष्टिकोन ठेवून त्या कथेकडे पाहत आहेत. मला या व्हिडिओद्वारे हेच सांगायचे आहे की इसवी सन पूर्व 500 ते इसवी सन पूर्व 200 या कालावधीत महाभारत लिहिण्यात आले आहे आणि महाभारतातील व्यक्तिरेखा आणि घटना वास्तवातून प्रेरित नाही, पण त्याला दैवी आणि अलौकिक पैलू देऊन अधिक समृद्ध केले गेले आहे.
ज्यामुळे त्या व्यक्तिरेखेकडे देवी अवतार म्हणून बघितले गेले व आपला बहुतांश समाज हा धार्मिक व अंधश्रद्धा असल्यामुळे महाभारतातील कथा ही सत्यकथाच आहे असे मानू लागला आहे. परंतु या कथा केवळ रूपकात्मक किंवा सांकेतिक स्वरूपाच्या आहेत. त्यामुळे महाभारत या धर्मग्रंथाकडे आपण प्रतिकात्मक दृष्टिकोन ठेवून पाहणे आवश्यक आहे, कारण महाभारत ही ऐतिहासिक सत्यकथा नसून मिथकच आहे. परंतु भगवद्गीतेचा संदेश संपूर्ण मानवजातीसाठी मार्गदर्शक आहे. त्यामुळे त्या संदेशाप्रमाणे आपण जर आचरण कराल तर आपल्याही जीवनात शांती समाधान प्राप्त होईल. म्हणूनच भगवद्गीतेत म्हटल्याप्रमाणे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. माणसाने फळाची अपेक्षा न करता केवळ आपल्या कर्तव्याचे पालन करावे. योग्य मार्गाने परिश्रम करणे हेच जीवनाचे ध्येय असले पाहिजे. शेवटी व्हिडिओचा शेवट करताना एवढंच सांगेन की या सृष्टीचा कोणीही निर्माता नाही व या सृष्टीवर कोणताही देव अस्तित्वात नाही. म्हणून विवेकशील बना, विज्ञाननिष्ठ बनून आपल्या धर्मग्रंथाची चिकित्सा करा, चुकीच्या रूढी परंपरा सोडून द्या, ईश्वरवाद सोडून द्या. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.